शिवसेना युवा नेते माननीय सागर मोहन वनखंडे यांचा वाढदिवस व लग्नाचा वाढदिवस सोहळा उत्साहात संपन्न. काल विविध क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक, मित्रपरिवार व कुटुंबियांच्या उपस्थितीत शिवसेना युवा नेते माननीय सागर मोहन वनखंडे यांचा वाढदिवस आणि लग्नाचा वाढदिवस उत्साहात व आनंदात साजरा झाला. कार्यक्रमाला उपस्थित सर्वांनी मनपूर्वक शुभेच्छा, आशीर्वाद आणि सदिच्छा दिल्या. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यामध्ये माननीय राजेश क्षीरसागर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ, कॅबिनेट मंत्री दर्जा, माननीय अजितराव घोरपडे सरकार, माजी मंत्री, माननीय रावसाहेब घेवारे, जिल्हा संपर्क प्रमुख, माननीय महेंद्रभाऊ चंडाळे, शिवसेना जिल्हा प्रमुख, माननीय गौरवभाऊ नायकवडी, माननीय सचिनदादा कांबळे, युवासेना जिल्हा प्रमुख, माननीय बजरंगभाऊ पाटील, माननीय संजय बापू विभुते, माननीय माधवराव गाडगीळ, माननीय विकासदादा सूर्यवंशी, महाराष्ट्र पारंपरिक खेळ प्रदेशाध्यक्ष, माननीय श्रेयश गाडगीळ, शिवसेना वैद्यकीय आघाडी जिल्हाध्यक्ष पैलवान मल्लू पाटील, माननीय सुनीताताई मोरे, माननीय रुक्मिणीताई अंबिगिरे, माननीय मतीन काझी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे यश हे अहोरात्र मेहनत घेणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे योगदान असल्याचे माननीय सागर वनखंडे यांनी नमूद केले आणि सर्वांचे आभार मानले. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.